तर गाईज, आम्ही चाललो घोडकरला दर्शन घेण्यासाठी आणि तेल पण घालायचं आहे. आणि तुम्हाला आता डोंगर दाखवतो, वाट कशी आहे बघा, कसं आहे, हिरवंगार आहे सगळं वातावरण पण खतरनाक आहे, एक नंबर मजा फिलिंग ढगात. गाईज, आम्ही फायनली पोहोचलेलो आहे इथं. आणि इथं गाड्या बघा जरा बघू शकताय, आईस्क्रीम बिस्क्रीम गाड्या. आणि हे देऊळ आहे, कसं आहे पब्लिक. तर गाईज, आम्ही आलो आहोत इथं घोडकरच्या मंदिराजवळ, मित्र आणि मी मस्तपैकी. तुम्हाला दाखवते इथं मस्त मस्त दर्शन बिर्शन झाले. आता नारळ तेन घेतल्यात, नारळ आता कनी 4 वाजता फोडायचा आहे. तुम्हाला दाखवतो हे बघा इथं बैलगाडी बिलगाडी सगळी जोरात विषय आहे, जत्रा भरल्यासारखा विषय असतोय सगळा. त्यामुळे कधी इथं सगळी भागातली माणसं येतात बघा, कागल तालुक्यातली सगळी. आता तुम्हाला दाखवतो जत्रा बित्रा हे बघा इकडे कसं भरले. इकडं आईस्क्रीम बिस्क्रीम काय इकडं आणि भरल्या बघा जत्रा. तर आम्ही इकडं तुम्हाला आता गोल फिरून दाखवणार आहे, चल गोल फिरून दाखवणार आहे. माणसं बिनसं गर्दी जोरात आहे.
तर तुम्हाला पाळणे बिळणे सगळे जोरात दिसणार.
आणि हे इकडं हे आहे खायला बियायला इकडं पण इकडं नारळ आहे बघा, नारळ कोणाला नारळ 40 रुपये, कोणाला पाहिजे 40 रुपये नारळाचा रेट लय वाढला तो. आणि आता ऊन बिन आले मस्तपैकी, मित्रासंग आलो, फिलिंग ढगात वाटायला, भारी वाटायला लागले.
टाकात वाटायला काय विषय नाही.
आणि असं ऑन कॅमेरा आम्ही आता पहिलाच ब्लॉग आहे आमचा गाईज, तुम्ही बघू शकता, सपोर्ट करायला लागतोय.
सपोर्ट करायला लागते सगळे करायला.
ते आपले मित्र आहेत, बा डॉन संपला विषय. तर गाईज, ही पाठीमागची जागा आठवते का? इथं आम्ही 15 दिवसाच्या अगोदर कनी पार्टी केली होती बघा, घोडकरला आलतो आम्ही इकडं. मस्त आम्ही पार्टी बिर्टीचं नियोजन झालं आणि तिथं आज आम्ही दर्शनासाठी आलो. इथं जत्रा आहे आणि इथं कनी जत्रेला कनी पूर्ण कागल तालुक्यातली माणसं येतात जवळपास, आणि जत्रा लई मोठ्या नसत्या. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघायला लागतोय. व्हिडिओ आवडला तर लाईक करायला लागते, शेअर करायला लागते आणि कमेंट करायला लागते. घोडकरच्या नावानं चांग भलं.
चांग मला.
तर आम्ही गाईज आता तुम्हाला दाखवणार आहे जत्रा कशी भरल्या, शेवटपर्यंत व्हिडिओ बघायला लागतोय, लय मजा आहे आणि पब्लिक बिब्लिक सगळं जोरात आहे.
चालू.
चल तर गाईज, आम्ही चाललोय मस्तपैकी.
चला चला चला.
तुम्हाला आता मी जत्रा दाखवणार आहे. काय इथं पार्टीच्या ठिकाणी आम्ही जरा बसल्याला विश्रांती घालतो आहोत छानपैकी सावलीला. ये इथं बघा, कोणती पण वस्तू घ्या 10 रुपये फक्त. आणि जत्रा कशी भरल्या एकदम जोरात भरली तरी काय. इथं लहान मुलांचं खेळायला बिळायला कोणती पण वस्तू घ्या 10 रुपये सगळं. आणि इथं बघा बँडेज बिंडेज लावल्यानंतर रुमाल ते नाही, जोरात विषय आहे सगळा, सगळा सगळा टॉपचा विषय आहे. इथं बघा माणसं जत्रा घेतला असतात. आणि आता इथं इथनं आम्ही जाणार आहे आता अंबाबाईला हळदीला जाणार आहे मस्तपैकी. इथं पण लिहिले बघा, कोणती पण वस्तू घ्या 10 रुपये. विषय सगळा जोरात आहे,
ते सगळं जोरात आहे, सगळं जोरात किरकोळ आहे.
जोरात आहे, जोरात आहे. आणि हे मंदिर का नाही असं पूर्ण डोंगरावर आहे. मंदिरावर यायला का नाही सगळी अशी आळून वळणं, म्हणजे कसं घाट घाट सेक्शन आहे जास्त.
आणि जरासं दीर्घ आहे.
घाट सेक्शन आहे, त्यामुळे काही जोरात नाही. हे इकडं बघा, बाळूमामा स्पेशल भेल भेल चिकट आणि इकडं फालुदा, काजू केक सगळं आहे. ठीक आहे. आणि गॉगल आम्ही इथंच घेतला बघा, गॉगल इथे घेतला. आणि इथं नियोजन कसं आहे बघा, हे सगळं गर्दी जास्त असल्यामुळे कनी हे काय ब्लँकेट लावले, ब्लँकेट तुम्ही बघू शकता पाठीमागं. आणि आता ट्रॅक्टर भरून येतात बघा माणसं इकडे सगळी आजूबाजू ट्रॅक्टर, टेम्पो, ट्रक बिक सगळं भरून येतात. आम्ही आलो टू व्हीलरनं आणि ट्रॅफिक वगैरे सगळं जोरात असते. आणि इथं आता मस्तपैकी आम्ही भावाजवळ इथं आईस्क्रीम खायला आलो. भावा इथं आईस्क्रीम, भावा आईस्क्रीम दे दो. काय विषय, हे आपल्या गावातली माणसं आहेत बघा इथं. तुम्हाला मी डोंगर दाखवणार आहे. काय डोंगर बघू शकता तुम्ही. आणि इकडं घोडकरचं मंदिर आहे, ते कळत दिसतोय का बघा. कसं आहे घोडकर मंदिर. हा. तर गाईज बघू शकता आम्ही आईस्क्रीम घेतल्या विषय कट. तर गाईज तुम्हाला पण खायचं तर खायला. तर आमच्या गावातलं एक आणि चॅप्टर लवड्याचं पोरगं हे काढ पडले. तर पब्लिक इथं आल्यात. हे बाळू आला बघा, विषय सुट्टी नाही. पीके साहेब, पीके आला बघा, टॉपचा बड्डा. हा लवड्या चुकून सगळं पोटात दुखते तुझ्या आज.
अरे भावा,
भावा तू अचानकच परताला आलायस, गाडी येते बघायला नाहीस.
ऍक्सिडेंट झाला बघा.
काय?
गाईज, ऍक्सिडेंट झाला बघा. आपलं दर्शन वगैरे सगळं एक नंबर झालेलं आहे. तर आम्ही आता जाणार आहे हळदीला.
आणि ब्लॉग पण झाला का मला.
हळदीला पण चाललेलं देवाला तेल घाली प्रथा आहे आपल्या इकडे. त्यामुळे आपण आता देवाला तेल घालायचं चाललो. तर तुम्ही मागं बघू शकता, इथे डोंगर वगैरे एक नंबर स्पॉट आहे. चंदेकर कधी एक नंबर, एक नंबर स्पॉट आहे.
काय ते डोंगर, काय ती झाडी,
काय ते डोंगर, काय ते झाडे आणि काय ते आपलं फॅन फॉलोईंग पब्लिक बसलेले. एक नंबर सगळं कसं या. काय हे बघा म्हणता मला.
काय
मॅडम घेऊन लागा की ते रे मॅडम ते ठेवू.
तुम्ही गेलाय का तुमच्या मित्रासोबत फिरायला, जिगरी दोस्तासोबत? आम्ही आज कनी फिरायला पण गेलतो आणि देवाला दर्शनाला पण गेलतो. तर तुम्ही जर जाय नसाल तर तुम्ही पण जावा मित्रासोबत फिरायला, टू व्हीलर सोबत दोघं जण मित्र, मस्त मजा येत्या. आणि हा व्हिडिओ त्याला शेअर करा आणि लगेच जावा फिरायला. तर व्हिडिओ कसा वाटला लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि ओमी ब्लॉगला फॉलो करा. आपला विषय. तर काहीच आता आम्ही तिकडनं आलो तेल तेल घालून. आता इथं भैरवाच्या देवाजवळ आला बघा, म्हणजे ग्रामदैवत आमच्या इथलं. आणि इकडं हलसिनाथचं मंदिर आहे. आणि आता गोल फेरी मारायला हलसिनाथच्या मंदिराच्या पाठीमागच का नाही तो वडा झाड आहे बघा सगळ्यात मोठं. आणि मंदिर बघू शकताय भैरवाचं तुम्ही कसं गेले. आणि इकडे तुम्हाला दाखवणार आहे, हे बघा इकडे तळा आहे, तळ्यात पाणी आणि कमळचं येईल ते नाही तळ्यात. एक नंबर जोरात विषय आहे सगळा. तर कमळ बघा किती उठल्यात, 50 वर तरी कमळ असली की भावा 50 आहे तेवढं. तर गाईज गॉगल घालायचा विसरला आहे.
प्लास्टिक दत्ताना तुम्ही मागत घाला तुम्ही.
गाईज गॉगल घातल्यावर कसं दिसतंय?
गॉगल सांगितला भावाला, कमेंट करून सांगा.
काय
भावाला एक नंबर
भावाची पसंत आहे गॉगल, भावाला आवडला म्हणून आपण घेतलाय. सपला विषय. भाई बोले करने का मतलब करने <laughs>
का.